लोकसभा निवडणुकांचे निकाल अखेर समोर आले आणि देशात सध्या जरी सत्ता स्थापनेवरून संभ्रम अवस्था असली तरी राज्यातलं चित्र मात्र क्लिअर झालंय. महाविकास आघाडीचा दणदणीत असा विजय मिळालाय, तर महायुतीनं देशातील एनडीएच्या चारशे पारच्या नाऱ्याच्या पार्श्वभूमीवर राज्यात चाळीस जागा जिंकणार असा विश्वास व्यक्त केला होता. पण महाविकास आघाडीच्या तगड्या उमेदवारांनी महायुतीच्या उमेदवारांना फाईट दिली. यातही ठाकरे आणि पवारांच्या काही उमेदवारांनी तर भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या गडाला सुरुंग लावला. गेल्या साडेचार वर्षात राज्यात घडलेल्या राजकीय घडामोडींचा परिणाम म्हणूनही या निवडणुकीकडे पाहिलं जातं. यातच नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे आणि दिंडोरीमध्ये भास्कर भगरे हे जायंट किलर ठरले. नाशिकमध्ये राजाभाऊंनी गोडसेंची हॅट्रिक थांबवली तर शिंदेंना धक्का दिला. तर दिंडोरीमध्ये भास्कर भगरेंनी केंद्रात मंत्री असणाऱ्या भारती पवारांचा पराभव करत भाजपचा गड आपल्याकडे खेचून आणला. आता या दोघांच्या विजयात कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरले जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सुरुवात करूया Nashik Loksabha मतदारसंघ, जिथे शिवसेनेचा शिंदे गटाचे हेमंत गोडसे सलग दोन वेळा खासदार राहिलेत. यंदाही त्यांना तिसऱ्यांदा खासदारकी जिंकण्यासाठी मैदानात उतरवलं गेलं, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे Rajabhau Waje उर्फ पराग वाजे मैदानामध्ये होते. एकीकडे कसलेले खासदार तर दुसरीकडे Rajabhau Waje पहिल्यांदा निवडणूक लढवत होते. पक्षफुटीनंतर शिंदे विरुद्ध ठाकरे असा थेट सामना नाशिकमध्ये होता, पण हा सामना राजाभाऊ वाजेंनी जिंकला, अर्थात ठाकरेंनी जिंकला. Nashik Loksabha मतदारसंघामध्ये अपेक्षेप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजाभाऊ यांनी टपाली मतदानापासूनच आघाडी घेतली. त्यानंतर एक ते वीस फेऱ्यांपर्यंत वाजे आघाडीवर कायम राहिले. पहिल्या फेरीत वाजे यांनी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्यापेक्षा दहा हजार सातशे बावन्न मतांनी आघाडी घेतली. ही आघाडी साधारण ते आठ ते नऊ हजार मतांनी कायम ठेवली. या लढाईत Rajabhau Waje यांना एक लाख सहासष्ट हजार एकशे वीस एवढ्या दणदणीत मतांनी विजयी झाले. शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचा पराभव करून वाजे हे जायंट किलर ठरले. वाजे यांना सहा लाख तेरा हजार सातशे दोन मते मिळाली, तर गोडसे यांना चार लाख बत्तीस हजार चारशे अठरा मते मिळाली. वाजेंच्या विजयासह गोडसेंचा गडही गेला आणि तिसऱ्यांदा खासदार होण्याचं स्वप्न देखील भंग पावलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी नाशिकचा पराभव मोठा धक्का मानला जातो. आता वाजेंच्या विजयामागे आणि गोडसेंच्या पराभवामागे कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरलेत, तर सगळ्यात पहिलं म्हणजे नाशिकमध्ये उमेदवारीवरून महायुतीमधला वाद. नाशिकची जागा मिळावी म्हणून शिंदेंनी आटोनाट प्रयत्न केले होते, कारण नाशिकच्या जागेवर छगन भुजबळांना उमेदवारी देण्यात यावी यासाठी थेट दिल्लीतून नाव समोर आलं होतं. कारण गोडसेंच्या नावाला भाजपच्या मंडळींचा विरोध होता, तर भुजबळांच्या पाठीमागे ताकद उभी करण्याची तयारी भाजपनं दर्शवली होती. पण शिंदेंनी गोडसेंसाठी भाजपच्या नाराजीची रिस्क घेतली होती, त्यामुळे शिंदेंची प्रतिष्ठा नाशिकमध्ये पणाला लागली होती. पण त्यामुळे नाशिकच्या जागेवरती महायुतीचा उमेदवार जाहीर करण्यासाठी वेळ लागला आणि त्यामुळे प्रचारासाठीही वेळ कमी पडला. गोडसे यांना प्रचारासाठी अवघे सोळा दिवस मिळाले, तर महाविकास आघाडीचे उमेदवार असणारे वाजे यांची उमेदवारी जवळपास दीड महिना आधीच जाहीर करण्यात आली होती. त्यामुळे त्यांना लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघ पिंजून काढण्यात आले. त्यात गोडसेंच्या प्रचारात भाजप आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी पाहिले तर तसं काम केलं नाही असा आरोप देखील करण्यात आला. त्यात गोडसेंसमोर वाजेंसोबतच भाजपचे नेते स्वामी शांतिगिरी महाराज यांचंही आव्हान होतं.
तिकीट न दिल्यानं त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यामुळे कट्टर हिंदुत्ववादी मानणाऱ्या मतात विभाजन झाल्याचं बोललं जातं. तर या उलट Rajabhau Waje यांना महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट यांची साथ मिळाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ग्रामीण भागातील नेटवर्क या आधारे मतदारांपर्यंत पोहोचता आले. त्यात पक्षफुटीनंतर ठाकरेंना सहानुभूती होती आणि ठाकरेंच्या पडत्या काळात वाजे हे ठाकरेंसोबत कायम राहिल्याने याचा फायदा वाजेंना झाला आणि प्रचारात आधीपासूनच घेतलेली आघाडी कायम ठेवण्यात यश मिळाल्याचं मतदानातून स्पष्ट झालं. Dindori Loksabha मतदारसंघाविषयी बोलायचं झालं तर Dindori Loksabha स्थापनेपासूनच भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. या ठिकाणी खासदार असलेल्या डॉक्टर bharti Pawar यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली होती. डॉक्टर bharti Pawar केंद्रीय आरोग्य मंत्री राज्यमंत्री देखील आहेत. त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून Bhaskar Bhagare यांना उमेदवारी देण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे Bhaskar Bhagare हे यांनी एक लाख तेरा हजार तीनशे पाच मतांनी पराभव केला. त्यांनी विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री असलेल्या bharti Pawar यांचा एक लाख तेरा हजार तीनशे पाच मतांनी पराभव केला. दिंडोरीत पहिल्या फेरीपासूनच घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम होती, पण शेवटी Dindori Loksabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे Bhaskar Bhagare हे विजयी झाले. दिंडोरीत मंत्री असलेल्या भारती पवारांवर तिथला मतदार नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. म्हणजे सकाळकडून लोकसभा डायरी या स्पेशल रिपोर्टमध्ये ग्राउंडवरची परिस्थितीचा आढावा घेण्यात आला होता. यावेळी तिथल्या मतदारांनी, खास करून शेतकऱ्यांनी भारती पवारांच्या विरोधात नाराजी बोलून दाखवली होती. महत्त्वाचं म्हणजे कांदा प्रश्न इथे मोठ्या प्रमाणावरती पेटला होता. सुरुवातीला कांद्याच्या निर्यातीवर बंदी घालण्यात आली होती आणि त्यानंतर निर्यातीवरील शुल्क आकारून शेतकरी नाराज झाले होते. त्यात ज्याप्रमाणे वाजेंना ठाकरेंची सहानुभूती होती त्याचप्रमाणे भगरेंना देखील पवारांची सहानुभूती मिळाली होती. महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन्ही मतदारसंघातील उमेदवारांसाठी सभा घेतली होती, पण त्याचा फायदा काही झाला नाही. उलट पवारांनी दिंडोरीत घेतलेल्या सभेला मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला होता. दरम्यान भगरेंनी जरी एक लाख तेरा हजारांनी पराभव केला असला तरी भगरेंची लीड ही मोठी असती, कारण दिंडोरीत डमी अपक्ष उमेदवार बापू भगरे यांनी जोरदार मुसंडी मारत एक लाख मते घेऊन भगरे यांना घाम फोडला होता. दोघांही उमेदवारांचं नाव आडनाव भगरे असल्यानं मतदारांचा कदाचित गोंधळ झाला असा असावा असाही राजकीय वर्तुळात बोललं जाते. विशेष म्हणजे शिक्षक असताना या भगरेंच्या नावापुढे उमेदवार यादीमध्ये कंसात सर असा उल्लेख झालेला होता. तो कसा झाला हा वेगळा मुद्दा आहे, पण मात्र या सरने भगरे सरांची आघाडी मात्र कमी झाली हे निश्चित. पण याचा परिणाम काही मोठा झाला नाही आणि शेवटी Bhaskar Bhagare हे विजयी उमेदवार म्हणून समोर आले. जर तुम्हाला या संपूर्ण राजकारणाविषयी आणि Nashik आणि दिंडोरीमधल्या लोकसभेच्या निवडणुकीविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.